नमस्कार. अकोला जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील अंगणवाडीमध्ये लहान बालकांच्या पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेकरता जी रक्कम अंगणवाडी सेविकांच्या खात्यात टाकण्यात आली होती, त्या रकमेमध्ये प्रचंड प्रमाणात महिला बालकल्याण उपमुख्य कार्यकारी अधिकारी कौलखेडे मॅडम यांच्या स्तरावरून जो काय आर्थिक अपहार करण्यात आला, त्या अपहाराची चौकशी करण्यात यावी, सर्व अंगणवाडी सेविकांची चौकशी करण्यात यावी, या उद्देशाने पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसलो असताना सलग नऊ दिवस उपोषणाला बसल्यानंतर आम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांनी एक पत्र दिलं की आम्ही आठ दिवसात संबंधित संपूर्ण ता जिल्ह्याची चौकशी करून आपल्याकडे अहवाल देऊ आणि दोषींवर आम्ही कारवाई करू. त्या कारवाईच्या उद्देशाने समितीने आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी लेखा वित्त विभाग अकोला माननीय शिर्के मॅडम यांनी आम्हाला इथे बोलावलं. आमच्याकडे जे पुरावे आहेत ते त्यांनी मागवले, परंतु पुरावे योग्य विक योग्य वेळी व योग्य ठिकाणी योग्य त्या व्यक्तीला आम्ही देऊ असं आम्ही त्यांना आश्वासित केलं. फक्त येत्या काही दिवसात किंवा येत्या पंधरा दिवसात आपण आम्हाला संपूर्ण जिल्ह्याची चौकशी करून अहवाल देण्यात यावा, जेणेकरून आम्हाला पुढचं आंदोलन ठरवता येईल आणि दोषींवर कारवाई लवकरात लवकर माननीय मुख्य का मुख्य मुख्य कार्यकारी अधिकारी मिश्रा मॅडम यांच्याकडून दोषींवर कारवाई होईल अशी अपेक्षा ठेवतो. जर ती कारवाई लवकरात लवकर नाही झाल्यास आम्ही काही काळातच मुंबईला आझाद मैदानावर सर्वत्र राज्यव्यापी आंदोलन छेडून तिथे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी आज आम्ही देतो आहे. माझे सहकारी राजनारायण कांबळे माझ्यासोबत आहेत. धन्यवाद.